सरपंच संतोष देशमुख यांच्या प्रकरणानंतर वाल्मीक कराड यांच्यावर आरोप झाले. या प्रकरणानंतर वाल्मीक कराड यांच्यावर मोक्का लागल्यानंतर बीडच्या परळीमध्ये मोठा राडा पाहायला मिळाला. वाल्मीक कराडची आई, पत्नी यांनी कराड समर्थकासह पोलीस स्टेशन समोर ठिय्या मांडला. त्यानंतर वाल्मीक कराड यांच्या समर्थनार्थ ऐन मकर संक्रांतीच्या सणादिवशी परळीची बाजारपेठ बंद पाडण्यात आली. एक बस जाळण्यात आली. त्यासोबत मोठ्या प्रमाणात आंदोलनं झाली, टाकीवर चढून आंदोलनं झाले. यानंतर एकच परिस्थिती पूर्ण तणावाची झाली. या सगळ्या गोष्टीनंतर आता वाल्मीक कराड यांची पत्नी आतापर्यंत समोर आली नव्हती, परंतु मंजली कराड या समोर आल्या आहेत आणि त्यांनी एकच मोठ्या प्रमाणात आरोप करायला देखील आता सुरुवात केली आहे. त्यांनी सुरुवातीला खासदार बजरंग सोनवणे यांच्यावर आरोप केले. त्यानंतर त्यांनी थेट मनोज जरांगे यांच्या नावाचा उल्लेख करत मला न्याय द्या, मी सुद्धा मराठा आहे असं म्हटल्यानंतर एकच नवं ट्विस्ट आलं. खरंच मंजली कराड कोण आहेत आणि मंजली कराड आणि वाल्मीक कराड यांचं लग्न कसं झालं, मंजली कराड आणि वाल्मीक यांची नेमकं लव्ह स्टोरी काय आहे, त्याचबरोबर मंजली कराड यांना वाल्मीकचे सर्व आर्थिक व्यवहार माहिती आहेत का, ते किती माहिती आहेत, ते सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. वाल्मीक कराडवर मोक्का लागल्यानंतर त्याचे कुटुंबीय चांगलेच आक्रमक झाले. अगोदर वाल्मीक कराड याची आई समोर आली, त्यानंतर आता वाल्मीक यांच्या पत्नी मंजली कराड या चांगल्याच आक्रमक झाल्या आहेत. याच मंजली कराड आणि वाल्मीक कराड यांची गोष्ट सुरू होते ती 90च्या दशकामध्ये. परळीच्या वैद्यनाथ कॉलेजमध्ये एक मुलगी पदवीच्या शिक्षणासाठी कोल्हापूरहून परळीला आली. परळीच्या थर्मल प्लांटमध्ये तिच्या वडिलांना नोकरी लागली होती, म्हणून तिनं परळीच्या वैद्यनाथ कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. त्यानंतर ती वैद्यनाथ कॉलेजमध्ये जाऊ लागली. वैद्यनाथ कॉलेजमध्ये इतर मैत्री मैत्रिणी तिला झाल्या. त्याचबरोबर तिची मैत्री एका तरुणाशी झाली. तो तरुण होता वाल्मीक कराड. परळीच्या या महाविद्यालयामध्ये वाल्मीक आणि मंजली आता आपलं शिक्षण घेऊ लागले. ते दोघं चांगले मित्र झाले. सोबत पदवीचं त्यांनी शिक्षण घेतलं. शिकता शिकता त्यांची मैत्री घट्ट झाली आणि त्यांचं आता या प्रमाणात प्रेमही घट्ट झालं. पण या सगळ्या गोष्टी असताना त्यांचं कॉलेजचं शिक्षण संपूर्ण पूर्ण झालं आणि त्याबरोबर मंजली यांच्या घरचे त्यांच्यासाठी स्थळं पाहू लागले. पण एके दिवशी मंजलीनं आपलं वाल्मीक सोबतचं असणारं प्रेम आपल्या घरच्यांसमोर सांगितलं. प्रेम प्रकरणामध्ये नेहमी जसं होतं, घरच्यांचा विरोध झाला आणि या विरोधाला झुगारून मंजलीने वाल्मीक कराड यांच्यासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि वाल्मीक कराड आणि मंजली यांनी 90च्या दशकामध्ये लग्न केलं. यानंतर मंजली कराड या फारशा चर्चेत आल्या नाहीत. त्या पडद्यामागून वाल्मीक कराड यांचे सगळे आर्थिक व्यवहार त्याबरोबर त्यांचं घर सांभाळू लागल्या. परंतु वाल्मीक मात्र परळीतल्या राजकीय वरदहस्ताखाली, त्यासोबत राजकारणात मात्र सक्रिय झाला. तो पुढे येत राहिला आणि परळीमध्ये त्याचं एक प्रकारे साम्राज्य सुरू झालं. पण या सगळ्या गोष्टी होत असल्या तरी पडद्यामागून त्यांचे आर्थिक व्यवहार सांभाळले ते सगळे मंजली कराड यांनी आणि आणखीन देखील त्या आर्थिक व्यवहार सांभाळत आहेत असा देखील आरोप पोलिसांनी यावेळी केला. वाल्मीक कराडने मंजली यांच्या नावावर पुण्यामधल्या पिंपरी चिंचवडमध्ये एक फ्लॅट, त्याचबरोबर अनेक प्रकारची प्रॉपर्टी ही केलेली आहे.
त्याचबरोबर वाल्मीक कराड यांची संपूर्ण प्रॉपर्टी कुठे आहे आणि ती कोणाच्या नावावर आहे हे सगळं मंजली कराड यांना माहिती आहे असा देखील दावा केला जात आहे. त्याचबरोबर वाल्मीक कराड यांचे आर्थिक व्यवहार हे संपूर्णपणे त्यांच्याकडे होते, त्यामुळे प्रदेशात त्यांची संपत्ती आहे का याची देखील माहिती त्यांच्याकडे आहे असा देखील आरोप त्यांच्यावर केला जात आहे. पण हे सगळं असलं तर वैद्यनाथ कॉलेजमध्ये शिक्षण घेणारा वाल्मीक कराड ते आका म्हणवणाऱ्या गेलेला वाल्मीक कराड इथपर्यंतचा सगळा प्रवास हा मंजली कराड यांनी पाहिलेला आहे असा देखील दावा केला जात आहे. बेनामी संपत्ती, परळीतील माफिया राज या सगळ्या गोष्टी मंजली कराड यांना माहिती होत्या असा देखील अंदाज बांधला जातोय. पण या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी मंजली कराड आता चांगल्या प्रकारे बाहेर आले आहेत. त्यांनी पत्रकार परिषद घेत ज्या प्रकारे त्यांनी राजकीय आरोप केले यावरून कळतं की मंजली कराड यांनी फक्त आर्थिक व्यवहार न सांभाळता त्यांचं राजकारणातही किती प्रमाणात लक्ष आहे. मंजली कराड यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ज्या प्रकारे आरोप केले आहेत ते बघून कळतं की मंजली कराड यांचं राजकारणावर किती बारीक लक्ष आहे. मंजली कराड यांनी अगोदर खासदार बजरंग सोनवणे यांच्यावर आरोप केले. त्यानंतर मंजली कराड म्हणाल्या की वाल्मीक कराड यांच्या जीवावर कित्येकानं कोट्यवधी रुपये कमवले. वाल्मीक कराड यांच्यावर त्यांच्या जीवावर त्यांनी राजकारण केलं. त्यासोबत निवडणुका आल्या की वाल्मीक कराड आठवतात असं त्या म्हणाल्या. मग त्यांचा हा बोलण्याचा रोख नेमकं कोणावर होता? तो विरोधकाकडे होता का? तर तो नाही, तो काहीसा प्रमाणात मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर देखील होता. असं जरी असलं तरी मी आता शांत बसणार नाही, मी आता सगळ्यांचं सगळं बाहेर काढणार आहे आणि ते सुद्धा पुराव्यासकट असा इशारा मंजली कराड यांनी दिला. हा नेमका इशारा कोणासाठी होता यावर देखील चर्चा होऊ लागली आहे. पण एकंदरीतच वाल्मीक कराडवर मोक्का लागल्यानंतर त्याच्या पत्नीची आक्रमकता बघता, त्यांचे आरोप बघता, त्यांचं पुराव्यासकट बाहेर काढण्याचं बघता, त्यांची पत्रकार परिषद बघता यावरून नक्कीच कोणत्या तरी नवीन गोष्टी आता समोर येऊ शकतात. पण हे असलं तर या गोष्टी झाल्यानंतर मंत्री धनंजय मुंडे यांनी तातडीनं परळी गाठत त्यांची भेट घेतल्याची देखील चर्चा आहे. पण आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.